नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या सरकारचा, या फडतूस गृहमंत्र्याचा.
भाजपचे आमदार ganpat gaikwad यांनी दिवसाढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये golibar केल्याप्रकरणी yuvasena तर्फे जळगावात आमदार ganpat gaikwad व राज्य शासनाचा निदर्शने करून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह युवा सैनिक उपस्थित होते. राज्य सरकार गुन्हेगारांना पाठीशी घालत असून कोणतीच कारवाई केली नसल्याचा आरोप करण्यात आलाय. तसेच सरकार फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत, हा महाराष्ट्र आहे की बिहार, असा प्रश्न shivsena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख vishnu bhangale यांनी उपस्थित केलाय. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
या सत्ताधारी गटाचा आमदार गोळ्या झाडतो आणि हे सरकार झोपल्याचं सोंग करताय. परवापासून या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की कशा प्रकारे दडपशाहीचा प्रकार या माध्यमातून, सरकाराच्या माध्यमातून चालू आहे आणि गुंडशाही कशा प्रकारे सरकार त्याला पाठिंबा देत आहे. आज निषेध म्हणून जळगाव जिल्हा युवा सेनाच्या माध्यमातून आज हे निदर्शने आज या युवकांच्या माध्यमातून केले आहे, युवा सेनेच्या माध्यमातून. आज आम्ही या सरकारचं लक्ष याकडे वेधू इच्छितो. आम्ही या सरकारचं सांगणार का, या सरकारला, या केंद्र सरकारला सांगू इच्छितो की इथं राज्यपाल राजवट लागू झाली पाहिजे. की दिवसा ढवळ्या जर पोलीस स्टेशनमध्ये, म्हणजे त्या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज तिथं उपस्थित असताना जर त्या आमदार हा जर हा भाजपाचा आमदार गोळ्या झाडत असेल आणि वरतून आणखी वरतून शिरजोरीप्रमाणे सांगतो की मला पस्तावा नाही, यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्राचं काय? आज महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे. बेरोजगार युवकांना रोजगारी मिळत नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. जे उद्योग प्रकल्प महाराष्ट्रात येत आहेत ते प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. म्हणजे हे सरकारचं काय चालू आहे याचा आज हा निषेध करण्यासारखा ठिकाण आहे.
महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या सरकारचा, या फडतूस गृहमंत्र्याचा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे झोपलेल्या सरकारचा.
तर ह्या होत्या काही विशेष घडामोडी. यासह इतर बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.